Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सध्या महापालिका निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर सर्व पक्ष हे तयारीला लागले आहेत. त्यातच गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधूंमधील ता वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठींचे सत्र सातत्याने सुरू आहेत. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीसाठी मनसे ठाकरे गट अशी युती होणार का असा प्रश्न सातत्याने केला जात आहे. दिवाळी जवळ आली असून लाडक्या बहीण योजनेचे पैसे देखील येण्याची वाट पाहिली जात आहे. सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी तेरा ऑक्टोबर पर्यंत मिळणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्र्यांनी दिली आहे. आता तुम्ही तुमच्या बँक खात्यात लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले की नाहीत हे कसे तपासणार असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण चिंता करू नका, याविषयी माहिती आज आम्ही तुम्हाला देणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्हीही तुमच्या पुढच्या हप्त्याची वाट पाहत असाल तर आज तो संपू शकतो. लाडकी बहीण योजनेचा दिवाळीचा हप्ता आज बँक खात्यात पोहोचू शकतो. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्यांची माहिती दिली आहे. त्यांनी एक्सवर लिहिलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी सप्टेंबर महिन्यासाठी सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दूरदेशी दुबईत गेलेल्या मुलाचा अचानक झालेला मृत्यू तीन दिवसानंतर समजला आणि शेतमजूर दाम्पत्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. कोणाकडे मदतीची याचना करावी हेच समजेना झालं, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केवळ एका एस एम एस वर हे समजले. त्यांनी दिल्लीपासून ते दुबईपर्यंत सूत्र हलवली, सतत पाठपुरावा केला, स्वतः खर्च करण्याची तयारी दाखवली. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील आप्पाराव पेठ गावातील अंगरवार शेतमजूर दाम्पत्याला मुलाचे शेवटचे दर्शन शक्य झाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पाच जुलैच्या मेळाव्यात एकत्र आल्यानंतर ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू झाली. त्यानंतरही अनेक वेळा उद्धव आणि राज ठाकरे एकत्र दिसले. कधी एखाद्या कार्यक्रमात तर कधी एकमेकांच्या निवासस्थानी जाताना दिसले. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यासंबंधी अद्याप अधिकृत घोषणा केली नसली तरी दोघांच्या वारंवार होणाऱ्या भेटी, दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या होणाऱ्या बैठकी यातून चित्र स्पष्ट होत दिसत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघेही एकत्र यावे अशी महाराष्ट्रातील अनेकांची इच्छा असून आगामी महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी दोन्ही बंधू युती करणार असल्याची चर्चा जोरात सुरू आहे.
यावर्षीच्या मान्सून हंगामाच्या शेवटच्या टप्प्यातही महाराष्ट्रात मान्सूनचा पाऊस कमी होण्याची चिन्हे दिसत नाहीत. मे महिन्याच्या अखेरपासून राज्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यानंतर जून जुलै मध्ये मध्यम पाऊस तर ऑगस्टमध्ये पावसाने कहर केला. सप्टेंबरमध्ये मान्सूनचा जोर कमी होईल अशी अपेक्षा होती, परंतु या काळात विदर्भ आणि मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळला. अतिवृष्टीमुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे हजारो शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. घरात दारात पाणी शिरलं, पिकं पाण्याखाली आली, शेतजमीन खरडून गेली, गुरं वाहून गेली, घर संसार उघड्यावर केले. आता ऑक्टोबरच्या सुरुवातीला नैऋत्य मान्सून निघून जाईल अशी अपेक्षा होती. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राजकारणात काम करताना आमदार खासदार बनल्यानंतर अनेकांची मंत्री बनण्याची इच्छा असते. मंत्रीपद मिळवण्यासाठी नेते काय काय करत नाहीत. मंत्रीपद पदरात पडून घेण्यासाठी लॉबिंग पासून सर्व प्रयत्न केले जातात. राज्य सरकार असो व केंद्र सरकार, मंत्रीपद हे प्रतिष्ठेचं मानलं जातं. सध्याच्या विद्यमान नरेंद्र मोदी सरकारमध्ये केंद्रीय मंत्री सुरेश गोपी मात्र याला अपवाद आहेत. त्यांच्याकडे मंत्रीपद आहे, पण सुरेश गोपी यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली आहे. भाजपचे नवनिर्वाचित राज्यसभा सदस्य सी सदानंद मास्टर यांना आपलं मंत्रिपद द्यावं अशी सुरेश गोपी यांनी शिफारस केली आहे. राजीनाम्याची इच्छा व्यक्त करताना सुरेश गोपी यांनी पुन्हा अभिनय करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मला पैसे कमवायचे आहे, कारण मंत्री बनल्यानंतर माझी कमाई पूर्णपणे थांबली आहे, असं त्यांनी सांगितलं आहे. यंदा राज्यभरात पावसाचा कहर पाहायला मिळाला. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात ढगफुटी सदृश्य पावसाने पिकांचे अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या जमीन अक्षरशः खरडून गेल्या आहेत. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये रात्रीतून झालेल्या पावसाने झोडपले. या पावसामुळे मोठ्या प्रमाणात ओढ्यांना पूर आले. अनेक गावांमधील घरांमध्ये पाणी शिरले. लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली अशा सर्व जिल्ह्यात बेफाम पाऊस झाला. अनेक ठिकाणी रस्त्यांना नदी स्वरूप आले. अनेक गावांचा संपर्क तुटला. दरम्यान अतिवृष्टी पुरामुळे राज्यातील एकोणतीस जिल्ह्यात झालेल्या नुकसानीच्या भरपाईसाठी राज्य सरकारकडून एकतीस हजार कोटींचे पॅकेज जाहीर केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषद मदतीची घोषणा केली. त्याचबरोबर समाजातील विविध संस्था आणि संघटनाही आपल्याला परीने मदतीचा हात पुढे करत आहेत. अशा सामाजिक जबाबदारीचे आणि मानवसेवेच्या परंपरेचे पालन करत श्री संत तुकाराम महाराज संस्था देहू यांनी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी अकरा लाख रुपये सुपूर्द केले आहे.
बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील पांगरी येथे दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी स्थापन केलेल्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना विक्रीच्या निर्णयामुळे सहकार क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. या विक्री विरोधात आता रविकांत तुपकर यांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेने उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा आरोप आहे की कारखाना विक्रीचा निर्णय कोणत्याही सभासद किंवा शेतकऱ्यांना विश्वासात न घेता घेण्यात आला आहे. कारखाना एकशे बत्तीस कोटी रुपयांना ओमकार ग्रुपला विकण्यात आला असून चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंबाजोगाई येथील रजिस्ट्री कार्यालयात ही नोंद करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी लोकप्रतिनिधी सुचवलेल्या कामांच्या याद्या प्रशासनाने सादर करण्याचे निर्देश भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी रविवारला दिले. ते जिल्हा नियोजन समितीच्या झालेल्या सभेत ते बोलत होते. सदर बैठकीला जिल्हा परिषद अध्यक्ष कविता उईके, आमदार नरेंद्र भोंडेकर, आमदार नाना पटोले, आमदार राजू कारेमोरे, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, जिल्हाधिकारी सावंत कुमार, पोलीस अधीक्षक नुरुल हसन, मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंद कुमार साळवे यांसह विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. दरम्यान पालकमंत्री भोयर यांनी विभागनिहाय कामाचा आढावा घेतला. बैठकीमध्ये विविध लोकप्रतिनिधींनी आपले मत मांडून विविध मुद्द्यांवर पालकमंत्री महोदयाचे लक्ष वेधले. तत्पूर्वी जिल्हा नियोजन सभागृहातील तळमजल्यावर असलेल्या पालकमंत्री कार्यालयाचे उद्घाटन डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते आमदार नाना पटोले, खासदार प्रशांत पडोळे, आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. सामान्य नागरिकांनी प्रश्न मांडण्यासाठी सदर कार्यालयात संपर्क साधावे असे आवाहन भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केले. महाप्रसाद बनविताना प्रेशर कुकरचा स्फोट झाल्याने घटनेत चौदा जण जखमी झाल्याची घटना भंडारा शहरातील बाबा मस्तान शहा वॉर्ड येथे शनिवारी सायंकाळच्या सुमारास घडली. घटनेनंतर सर्व जखमींना त्वरित उपचारासाठी भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राप्त माहितीनुसार बाल उत्सव शारदा मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसाद तयार करण्यासाठी चाळीस लिटर क्षमतेच्या प्रेशर कुकरचा वापर करण्यात आला होता. महाप्रसाद तयार झाल्यानंतर कुकर उघडण्याच्या प्रक्रियेदरम्यान अचानक जोरदार स्फोट झाला आणि कुकरमधील अन्न शरीरावर उडाले. यात चौदा जण जखमी झाले. सदर स्फोटच्या आवाजामुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. जखमींना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारानंतर सात जणांना सुट्टी देण्यात आली, तर इतर सात जणांवर उपचार सुरू आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.